नमस्कार, आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज. अंकुशनगर बीड येथील खून प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा व शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईत फरार आरोपी जेरबंद करण्यात आला आहे. दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी अंकुशनगर भागात पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू असताना हर्षद तुळशीराम शिंदे यांच्यावर गोळीबार करून व धारदार शस्त्राने वार करत त्यांचा खून करण्यात आला होता. या प्रकरणातील फरार आरोपी विशाल संजय सूर्यवंशी याचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशानुसार विशेष पथके तयार करण्यात आली होती. सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आज आरोपी कळंब येथून केजकडे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार केज शिवारात कळंब ते केज रोडवर कमल पेट्रोल पंपाजवळ सापळा रचून आरोपी विशाल सूर्यवंशी यास अटक करण्यात आली आहे. आरोपी व त्याने वापरलेली मोटारसायकल पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक बीड, अप्पर पोलीस अधीक्षक तसेच स्थानिक गुन्हे शाखा शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या अधिकारी व अंमलदारांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वी झाली आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलना सबस्क्राईब करा.